आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे राज्यातील ग्रामपंचायतींमध्ये आज काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. त्याचबरोबर अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतींचा आंदोलनात सहभाग. तर संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. सरपंचांच्या सुरक्षेसाठी कायदा करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. अखिल भारतीय सरपंच परिषदेचा मस्साजोगचे सरपंच हत्येच्या निषेध हत्येच्या निषेधात आज राज्यातील ग्रामपंचायत काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं. राज्यातील सरपंच, उपसरपंच यांनी बीडमधील घटनेनं भयभीत झालेले आहे. त्यामुळे सरपंच आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी शासनानं कायदा करून तो उपाययोजना करावी या मागणीसाठी तसेच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ राज्यातील ग्रामपंचायतींमध्ये आज काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. संतोष देशमुख यांना राज्यातील प्रत्येक गावातील ग्रामपंचायत श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. राज्यातील ग्रामपंचायतींमध्ये आज काम बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतींचा आंदोलनात सहभाग आहे. तर संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली, निघृणपणे त्यांची हत्या करण्यात आली आणि या हत्येचा निषेध राज्यभर होताना दिसतोय. मोर्चे काढले जात आहेत, आंदोलनं केली जात आहेत. एक महिना उलटला संतोष देशमुख यांच्या हत्येला, तरीही अद्यापही आणखी एक आरोपी फरार आहे. सात आरोपी अद्याप अटकेत आहेत. वाल्मिक कराडवर सातत्याने आरोप होत होताना दिसत होते हत्येच्या पहिल्या दिवसापासून. त्याचबरोबर सुरेश धस असो, संदीप क्षीरसागर असो, यांनी सुद्धा विधानसभेत हा मुद्दा उचलून धरला होता. विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरला होता आणि त्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वेगवेगळे खुलासे होताना दिसत आहेत. त्यांचा जेव्हा शवविच्छेदन अहवाल समोर आला तेव्हा या शवविच्छेदन अहवालात धक्कादायक माहिती समोर आली. किती निघृणपणे त्यांची हत्या केली याचा अहवाल समोर आला आणि त्यानंतर पूर्ण राज्यभरात संताप व्यक्त होताना दिसतोय. ग्रामपंचायतीमध्ये आज काम बंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीचा या आंदोलनात समावेश आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. राज्यातील ग्रामपंचायती आज काम बंद आंदोलन पुकारलंय राज्य आणि त्याचबरोबर आंदोलन अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीचा या आंदोलनात सहभाग आहे. तर संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी हे काम बंद आंदोलन पुकारण्यात आलंय.